नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता प्रियाने सगळ्यांच्या समोर बॉक्स ठेवलेला असतो आणि प्रिया आता सगळ्यांकडे बघत म्हणते की तुम्ही सगळ्यांनी तुमच्याजवळ सायलीने दिलेल्या जर काही वस्तू असतील तर या बॉक्समध्ये टाका. पटकन आता अस्मिता म्हणते की मला त्या सायलीने एक गिफ्ट दिलं होतं आणि हेअरिंग दिली होती, फारशी काही मागणी नव्हती ती, आणि मी लगेच आणते असे म्हणत अस्मिता आता सायलीने दिलेली ते गिफ्ट आणायला जाते. तेवढ्यात आता प्रिया म्हणते की मामा मामी पूर्णाजी तुमच्याकडे सुद्धा सायलीने दिलेल्या वस्तू असतील तर त्या सगळ्या वस्तू या बॉक्समध्ये टाका, मी या बॉक्सला गार्डनमध्ये घेऊन त्याला त्या सगळ्या वस्तू जाळून टाकणार आहे. तेव्हा रागाने पूर्णाजी उठून उभा राहते आणि तिची सायलीने दिलेली साडी त्या बॉक्समध्ये टाकते. तर कल्पना सायलीसाठी खोललेलं ते रजिस्टर आता पुन्हा त्या बॉक्समध्ये टाकते आणि इकडे प्रतापसुद्धा आता प्रतापला दिलेले कपड्यांचे गिफ्ट आता प्रतापने त्या बॉक्समध्ये टाकलेले असते. तेवढ्यात आता प्रिया ही विमलकडे बघते आणि म्हणते की विमलताई, सायलीने तुमच्याकडे सुद्धा दिलेली वस्तू तुम्ही या बॉक्समध्ये टाका. विमल म्हणते मला काहीच दिलेलं नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते की असं कसं, सायलीने तुम्हाला काहीच दिलं नाही असं कधीच होणार नाही, हे शक्यच नाही. तेव्हा आता विमल खाली मान घालते. त्यानंतर आता विमल म्हणते की माझ्या अडचणीच्या वेळी सायलीताईंनी मला सहा हजार रुपये दिले होते, त्या नोटा तर आत्ता माझ्याकडे नाहीत, पण त्या नोटा जर असत्या तर तुम्ही जाळल्या असत्या का? तेव्हा आता प्रिया म्हणते की विमलताई काहीही बोलू नको, सायलीने कुणाकुणाला काय काय मदत केली ना हे आपण सांगायला इथे आलेलो नाही आहे, सायलीच्या आठवणी जाळायला इथे आलेलो आहेत. आणि सायलीने किचनमध्ये कोणकोणत्या गोष्टी आणलेल्या आहेत विमल? तेव्हा आता विमल म्हणते की वाढदिवसाच्या अगोदरच्या दिवशी त्यांनी भाज्या आणल्या होत्या, त्या फ्रीजमध्ये तशाच आहेत, त्या देऊ का तुम्हाला? विमलचे ते बोलणे ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता प्रिया रागाने म्हणते की हो आणा त्या भाज्या. तर पूर्णाजी म्हणते प्रिया अगं त्या भाज्यासुद्धा तू जाळणार आहे की काय? प्रिया म्हणते की नाही, आपण त्या भाज्या ना दुसऱ्या एखाद्या गरिबाला देऊ. तर पूर्णाजी खुश होते. तर तेवढ्यात आता वरून अर्जुन हा खाली येतो आणि तेवढ्यात आता कल्पना पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी तुमच्या नातवाला त्याचा मोबाईल तन्वीकडे द्यायला सांगा, त्या मोबाईलमधील तिचे फोटो डिलीट मारायचे. तर ते ऐकून अस्मिता खुश होते. कल्पना म्हणते की आणि हो विमल, अगं नंतर तू अर्जुनच्या खोलीमध्ये जा आणि तिचे त्या खोलीमधले सगळे फोटो घेऊन ये, कारण ते फोटोसुद्धा आपल्याला जाळायचे. तेव्हा वरून अर्जुन ते ऐकतो आणि पटकन पॉकेटमधून त्याचा मोबाईल काढून आता खाली येतो. आता अर्जुन त्याचा मोबाईल आता सगळ्यांसमोर आता धरून त्या मोबाईलमधील फोटो गॅलरी ओपन करतो आणि म्हणतो की हे बघा, आता या मोबाईलमधील मी सायलीचे सगळे फोटो डिलीट मारतो. आणि पटकन आता डिलीटचं ऑप्शन प्रेस करत अर्जुनने सायलीचे सगळे फोटो डिलीट केलेले असतात. तेव्हा आता ते बघून सगळेजण चकित झालेले असतात. तर विमलला मोठा धक्का बसलेला असतो आणि फक्त तिथे एकटीच विमल आता सायलीच्या बाजूने असते. अर्जुन म्हणतो विमल माझ्या बेडरूममध्ये काही फ्रेम्स आहेत आमच्या दोघांच्या आणि ड्रॉवरमध्ये सुद्धा काही फोटो आहेत, ते सुद्धा घेऊन ये. ते ऐकून प्रताप म्हणतो की व्हेरी गुड अर्जुन, तू हे लवकरात लवकर स्वीकारलं ना ते तुझ्यासाठी खूप चांगलं राहील. आणि लगेचच अर्जुन प्रतापकडे बघत म्हणतो की डॅड, तुम्हाला कोणी सांगितलं मी हे सगळं स्वीकारलं म्हणून? तेव्हा आता अर्जुन कल्पनाला म्हणतो की मम्मा, विचार तुझ्या लाडक्या तन्वीला, मोबाईलमधले फोटो डिलीट करता येतात पण मनातलं काय? माझ्या मनात जे आहे ते तुम्ही कसं डिलीट करताल? ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. माझ्या मनात जे आहे त्याला डिलीट कशी करशील तन्वी तू, असे म्हणत सगळ्यांकडे बघत अर्जुन आता रागाने तेथून वर निघून जातो. इकडे आता घरामध्ये कुसुम घाईघाईने तिचे आवरून आता बाहेर जाऊ लागते. तेव्हा आता सायली म्हणते की कुसुमताई, एवढ्या घाईघाईने कुठे चाललीस तू? तेव्हा आता कुसुम म्हणते की अगं, आपल्या शेजारची ती अर्चना वहिनी आहे ना, तिच्याकडे स्वयंपाकाचं काम आलंय. कुसुम म्हणते की तू कडी लावून घे, मधुभाऊ येतच असतील बरं का, जाते मी, असे म्हणत आता कुसुम आता सायलीकडे बघत तेथून घाईघाईने निघून जाते. इकडे आता चैतन्य हा त्या चहाच्या टपरीवर येऊन चहा घेत असतो आणि आता कुसुमची वाट बघून चैतन्य हा कुसुमच्या मोबाईलवर कॉल करतो. पण आता कुसुमचा मोबाईल घरीच विसरून राहिलेला असतो आणि त्याची रिंग वाजू लागता सायली आता कुसुमचा मोबाईल घेते आणि म्हणते की कुसुमताई, अगं तुझा मोबाईल तर घरीच ठेवून गेली तू. आणि तो मोबाईल बघताच त्यावरती चैतन्याचा कॉल आलेला असतो आणि ते बघून सायली म्हणते की चैतन्य भाऊजी कुसुमताईंना का फोन करत करत असतील? आणि आता सायली तो फोन उचलते तर चैतन्य म्हणतो की अहो कुसुमताई, तुम्ही कुठे आहात? तुम्ही सांगितलेल्या चहाच्या टपरीवरती मी तुमची वाट बघतोय. आणि लगेचच आता सायली चैतन्याचे ते बोलणे ऐकते आणि इकडे आता चैतन्य म्हणतो की हॅलो, पण कोणीही बोलत नसतं. तेवढ्यात आता फोन कट करताच पाठीमागून धावत पळत कुसुमताई तिथे येते. कुसुमला खूप दम लागलेला असतो. चैतन्य आता कुसुमला धरतो आणि म्हणतो की तुम्ही इथे बसता का? तर कुसुम म्हणते नाही, नको. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की आरामात, आणि एवढ्या घाईघाईने तुम्ही मला फोन करून बोलून घेतलं, काय काम आहे कुसुमताई? कुसुमताईला आता खूप दम लागलेला असतो आणि कुसुमताई आता चहाच्या टपरीसमोर आता अर्जुन सर असे बोलत असते. तर चैतन्य म्हणतो की काय, मला काही समजत नाही आहे, फक्त एकच शब्द ओळखीचा वाटतोय अर्जुन सर. तर आता नेमकं काय म्हणायचं कुसुमताई? तर आता कुसुम म्हणते की अर्जुनचं सायलीवरती प्रेम आहे. ते ऐकून आता चैतन्याला मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. चैतन्याचा आता कुसुमच्या बोलण्यावर विश्वासच नसतो. पुन्हा आता चैतन्य म्हणतो की कुसुमताई, काय म्हणाल्या तुम्ही, पुन्हा बोला. तेव्हा आता कुसुम म्हणते की आमच्या सायलीचं तुमच्या अर्जुन सरांवरती प्रेम आहे. तेव्हा आता चैतन्याची खात्री झालेली असते. तेव्हा आता मोठमोठ्याने डोक्याला हात लावत चैतन्य हसू लागतो. तर कुसुम वैतागून म्हणते की सहा म्हणजे खूप महिन्यापासून सायलीचं अर्जुनवरती प्रेम आहे. तेव्हा आता डोक्याला हात लावत हसतच चैतन्य म्हणतो की मग सायली वहिनींनी हे अगोदर का नाही सांगितलं? तेव्हा आता कुसुम म्हणते की वा वा, चांगला प्रश्न आहे तुमचा.
आणि हाच प्रश्न तुम्ही तुमच्या मित्राला जाऊन विचारा ना, तो त्याचं उत्तर अगदी व्यवस्थित देईल. तेव्हा आता कुसुम म्हणते की सायलीला मधुभाऊंना दुखवायचं नाहीये म्हणून ती काही बोलत नाहीये. ती ऐकून चैतन्य म्हणतो की मी अर्जुनला सुद्धा किती वेळा तेच ते सांगितलं होतं. मी म्हटलं होतं त्याला तू I love you म्हणून टाक, पण तू ऐकतच नाही कुसुमताई. कुसुम म्हणते की सायलीला सुद्धा मी सांगून सांगून थकले, पण तिला तरी कुठे बुद्धी आली. कुसुम म्हणते की शब्द वापरण्याऐवजी ती फक्त वेगवेगळ्या युक्त्याच वापरते. कुसुम म्हणते की सायलीने मला सांगितलं की अर्जुनला हिरवा रंग आवडतो म्हणून मी हिरवी थालीपीठे केली. तर चैतन्य डोक्याला हात लावतो आणि म्हणते की हिरवी थालीपीठं हो हो केली होती बरं का, आणि म्हणजे ती हिरवी थालीपीठे त्यासाठी होती का? तर कुसुम म्हणते हो हो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अर्जुनला हिरवा रंग आवडतो हे सायली वहिनींना सांगितलं आणि त्यामुळे सायली वहिनी हिरवी साडी नेसून येईल आणि मग प्रेमाची खात्री होईल असे अर्जुनला वाटले, पण सायली वहिनी तर वेगळ्याच कलरची साडी नेसून आली. तेव्हा आता कुसुम म्हणते की आवो ती कशी नेसणार ती हिरवी साडी? कपाट उघडलं तिने, ती हिरवी साडी बाहेर काढली, पण ती पदरावरच विरलेली होती, कशी नेसणार सांगा बरं तुम्ही. पुन्हा आता चैतन्याला शॉक बसून चैतन्य डोक्याला हात लावतो. असं तर चैतन्य म्हणतो की कुसुमताई आणि अर्जुन वेडेपणानेच वागत राहिला. कुसुमताई मला एक सांगा ना, प्रेमात पडणाऱ्या प्रत्येक जोडप्यांचं हे असंच होतं का? तर कुसुम म्हणते मला नाही माहिती. कुसुम म्हणते की हे तर जगावेगळेच आहे, काही जोडपे प्रेमामध्ये आंधळे असतात पण हे तर मुकेच आहे. बोट करत चैतन्य म्हणतो की अगदी बरोबर, आणि मोठमोठ्याने चैतन्य आता हसू लागतो. तेव्हा आता लगेचच चैतन्य हुशारीने म्हणतो की ते तर बरंच झालं जरी ते मुके असले ना, पण आता आपल्याला तर माहीत झालं, आपण तर बोलू शकतो ना. ताबडतोब मी आता अर्जुनकडे जातो आणि अर्जुनला सायली वहिनीचं तुझ्यावर प्रेम असल्याचे सांगतो. चैतन्य जाऊ लागतो तर कुसुम म्हणते की घ्या आता, तुम्हा पुरुषांना हेच तर कळत नाहीये. तेव्हा आता चैतन्य म्हणतो काय झालं? कुसुमताई म्हणते की तुम्ही एखाद्याच्या प्रेमात पडलात आणि तुमच्या भावना तुमच्या प्रेयसीला दुसऱ्याच व्यक्तीने सांगितल्या, त्या चालणार आहेत का? चैतन्य विचार करत म्हणतो की तेही बरोबर आहे कुसुमताई. चैतन्य म्हणतो बरोबर आहे. तर कुसुम म्हणते की मग सायलीच्या भावना अर्जुनला सांगायला तुरु तुरु कुठं निघालात? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मग आपण काय करायचं, हाताची घडी घालून त्यांना होणारा त्रास फक्त बघत राहायचा का? कुसुम म्हणते की असं कसं होईल, आपण त्यांना किनाऱ्यावरती घेऊन जायचं आणि हळूच पाण्यात ढकलून द्यायचं आणि मग किनाऱ्यावरून उभा राहा, त्यांची मजा बघायची. कुसुम म्हणते की आणि मग हातपाय मारत ते एकमेकांच्या जवळ येतील. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की म्हणजे अशा सिच्युएशन क्रिएट करायच्या आणि त्यांना जवळ आणायचं. कुसुम म्हणते की बरोबर. कुसुम म्हणते की मी तुम्हाला तेच सांगते, पण आता सायलीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मधुभाऊंना वळसा घालून जातोय हे अर्जुनच्या लक्षात आणून द्यायला हवं. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की हे मी अर्जुनला चांगलं सांगू शकतो. कुसुम म्हणते की अजून एक बरं का, आपण दोघं त्यांना जवळ आणण्याचा प्रयत्न करतोय ना, हे त्या दोघांना कळता कामा नये.
आणि आता लगेचच कुसुम ही चैतन्याला टाळी देऊ लागते, पण त्याच वेळेस पाठीमागून सायली तिथे येते. तेव्हा सायलीला बघून कुसुमला मोठा धक्का बसतो. जवळ येत सायली म्हणते की कुसुमताई, तुम्ही चैतन्य भाऊजींना अगोदर इथे कसे भेटलात आणि तेही ठरवून तुमचा मोबाईल घरी राहिला होता म्हणून चैतन्य भाऊजींचा त्यावरती फोन आला म्हणून मला कळलं. तर आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि पटकन आता विचार करून चैतन्य म्हणतो की कारण तुझी मला काळजी वाटत होती आणि म्हणूनच अर्जुनने मला सांगितलं की तू कुसुमताईंना भेटून तुमची काळजी वगैरे विचारून घे, म्हणून मला कुसुमताईला फोन करावा लागला. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की सायली वहिनी कशा आहात तुम्ही? तर आता सायली म्हणते की ते कसे आहेत. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की तुमचीच आठवण काढत असतात ते. तेव्हा आता सायली म्हणते की त्यांना सांगा माझी काळजी करू नका. तर हसतच चैतन्य म्हणतो की मला माहिती आहे सायली वहिनी तुमचं अर्जुनवर. तर तेवढ्यात मोठे डोळे करून कुसुम आता चैतन्यकडे बघते. चैतन्य म्हणतो की पण सायली वहिनी तू काही काळजी करू नकोस, मी आहे. तेव्हा आता कुसुम म्हणते की सायली हो तो पुढे मी आलेच, माझं सुद्धा आता काम झालंय. तेव्हा आता काम झालंय म्हणजे सायली म्हणते की अगं तू स्वयंपाकाच्या कामाला जाणार होतीस ना. तेव्हा आता कुसुम ही चैतन्यकडे बघते. तेव्हा आता विचार करत कुसुम म्हणते की हो हो मी त्यांनासुद्धा भेटले आणि ते सुद्धा काम होणार आहे बरं का, तू हो पुढे. तर सायली होकार देते. इकडे आता त्याच पूर्वी मधुभाऊ घरी आलेले असतात आणि कुसुम सायली घरी नसल्यामुळे मधुभाऊंना आता काळजी वाटत असते. रागाने मधुभाऊ आता येरझाऱ्या मारत असतात. तर तेवढ्यात कुसुम ही सायलीला घेऊन तिथे येते. तर सायलीकडे बघत मधुभाऊ म्हणतात की कुठे गेली होती? तर लगेच सायली घाबरते. विचार करून आता कुसुम म्हणते की आम्ही मंदिरात गेलो होतो. तेव्हा आता मधुभाऊचा राग शांत होतो. मधुभाऊ म्हणतात की बरं झालं माझी आज कोर्टामध्ये तारीख आहे आणि तू मंदिरात जाऊन गेली आली ना, ते बरं झालं, चल आपल्याला कोर्टात जायचंय. तेव्हा आता सायलीसुद्धा निघू लागते. तर मधुभाऊ म्हणतात की तू अजिबात यायचं नाही, फक्त मी आणि कुसुम जाणार, कारण मी माझी केस आता त्या जोशी वकिलाकडे दिली. तेव्हा आता त्या साठी अर्जुन सुभेदार नक्की कोर्टामध्ये येणार आणि तू तिथे असता कामा नये असे मधुभाऊ सायलीला बजावतात. सायली म्हणते की मधुभाऊ त्या जोशी वकिलांवरती माझा विश्वास नाही, तुमची केस ते व्यवस्थित लढतात की नाही हे मला बघायला हवं आणि त्यासाठी तिथे यायला हवं. मधुभाऊ रागाने म्हणतात त्याची काहीच गरज नाही आहे, कारण जो तो अर्जुन सुभेदार जिथे असेल ना तिथे तू अजिबात गेली नाही पाहिजे आणि दिसताही कामा नाही, कळलं का तुला सायली? आणि रागाने आता मधुभाऊ कुसुमला बाहेर काढतात आणि सायलीला दरवाजा बंद करून आता बाहेरून लॉक करून घेतात. कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ असं काय करताय तुम्ही? तर मधुभाऊ कुसुमला गप्प करतात.
सायली म्हणते की अहो मधुभाऊ, मी कुणालाही भेटणार नाही, फक्त जोशी कसे केस लढतायत ना तेच बघेन. पण आता मधुभाऊंनी सायलीला लॉक केलेलं असतं. कुसुमताई मधुभाऊंना म्हणते की मी सायलीला थांबवील आणि तिला समजावील, पण असे कुलूप लावून सायलीला कोंडू नका मधुभाऊ. पण मधुभाऊ काही एक न ऐकता पुढे निघून जातात. तर खिडकीतून सायलीला बघत आता कुसुमचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि आता सायलीला रडण्याखेरीज दुसरा कोणताच मार्ग उरलेला नसतो. इकडे आता सगळेजण सुभेदारांच्या घरी जेवणाच्या टेबलावरती विचार करत बसलेले असतात. प्रिया त्यांच्याकडे बघत विचार करते की किती बोर लोक आहेत हे, पण यांना मी कसे नॉर्मल परिस्थितीत आणू शकते नाही, मी यांना दाखवूनच देईल. तेवढ्यात आता विचार करून प्रिया म्हणते की मी अगोदर गाणं म्हणते, तर सगळेजण प्रियाकडे बघू लागतात. प्रिया म्हणते की आपलं ठरलंय ना, जो अगोदर बोलेल तो गाणं म्हणेल, बोलतेही मी आणि गाणंही मीच म्हणते. तेव्हा आता सगळेजण प्रियाकडे बघतात. तर कल्पना म्हणते की प्रिया, आपण काही गेम खेळत नाही आहोत. प्रिया म्हणते बरोबर आहे, ज्या मुलीमुळे तुम्ही इथे उदास होऊन बसले ती मुलगी तिकडे मजेत असणार आहे. आणि आता इकडे अर्जुन हा बेडरूममध्ये कोर्टात जाण्यासाठी तयार झालेला असतो. अर्जुन विचार करतो की तिकडे मिसेस सायली माझी वाट बघत असतील आणि काय चाललं असेल तिकडे. तर तेवढ्यात पळत पळत चैतन्य तिथे येतो. तर अर्जुन म्हणतो अरे चैतन्य, कुठे होतास तू, किती वेळची मी तुझी वाट बघतो. तर चैतन्य खुश होऊन अर्जुनकडे बघत हसू लागतो. तर आता अर्जुन म्हणतो कुठे होतास तू? तर चैतन्य म्हणतो की काही नाही रे, एक महत्त्वाचं काम होतं. अर्जुन म्हणतो की बरं ते जाऊ दे, आज मधुभाऊंची केस आहे आणि तो जोशी वकील आता आपल्या केसची वाट लावील, चल आपल्याला निघायचंय. अर्जुन म्हणतो की तिथे आपल्याला मिसेस सायलीसुद्धा भेटतील. तर चैतन्य म्हणतो की तिथे मधुभाऊसुद्धा भेटतील, फक्त आपल्याला मधुभाऊ भेटल्यानंतर तू या गोष्टीचा फायदा करून घे बरं का. तर अर्जुन म्हणतो की कसला फायदा? तर आता चैतन्य म्हणतो की हो, तुला तर फायदाच होणार आहे. हे बघ, प्रेयसीला जर अगोदर आता भेटायचं असेल ना तर त्या तिच्या व्हिलन बापाला अगोदर पटवावं लागतं. अर्जुन म्हणतो काय बोलतोय चैतन्य? चैतन्य म्हणतो मला माहिती आहे, आता तुमच्या लव्ह स्टोरीच्या रस्त्यावरती मधुभाऊ तलवार घेऊन उभे आहात. तर आता अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की आता मधुभाऊंना कसं कन्व्हिन्स करायचं. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की जोपर्यंत मधुभाऊंचा राग आहे ना तोपर्यंत तुला सायली वहिनीला नाही भेटता येणार अर्जुन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊंना कोर्टात भेटायचं या विचारानेच माझं पोट दुखायला लागलंय आणि आज पुन्हा मधुभाऊ सगळ्यांसमोर मला आता पुन्हा बोलबोल बोलतील. इकडे आता कुसुम ही पुन्हा चैतन्यला कॉल करून त्याच चहाच्या टपरीवर बोलावते. तर आता कुसुम चैतन्यला बोलावून म्हणते की ही घे माझ्या घराची चावी, मधुभाऊंनी सायलीला लॉक केलंय आणि आता ते कोर्टात निघाले, तेव्हा तू ही चावी अर्जुनला दे आणि अर्जुनला सायलीला भेटायचं सांग. तर पटकन आता चैतन्य ती चावी घेऊन अर्जुनला देतो आणि म्हणतो की ही घे चावी. तर अर्जुन म्हणतो ही कसली चावी आहे? तर चैतन्य म्हणतो ही कुसुमताईच्या घराची चावी आहे.
मधुभाऊ तिकडे बराच वेळ कोर्टामध्ये असतील, तोपर्यंत तू इकडे सायली वहिनींना जाऊन भेट आणि तुझ्या मनातलं सांग. तेव्हा लगेचच अर्जुन ती चावी घेतो. तर आता अर्जुन आणि सायली यांची पुन्हा प्रेमाने कशी एकत्र एकांतात भेट होते आणि आता सायलीसुद्धा डायरी घेऊन अर्जुनच्या आठवणी तिथे रडत बसलेली असते. तर अर्जुन येताच आता अर्जुनला सायली कशी तिच्या प्रेमाची कबुली देते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.